दिली असती तर 100% राष्ट्रवादी सगळ्या जागा जिंकल्या असत्या. अशा पद्धतीचं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. काही मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते. यापूर्वी आदरणीय खतगावकर साहेबांचा प्रवेश झाला, घाटे साहेबांचा प्रवेश झाला, पोकना साहेबांचा प्रवेश झाला, साबणे साहेबांचा प्रवेश झाला, गोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला, शिवराजचा प्रवेश झाला, तिकडचे बाळासाहेब रावणगावकरांचा प्रवेश झाला. आणि आज बघितलं तर गोरटेकर घराण्यातली सगळी मंडळी सगळे झाला. आता देखील आपण बघितलं की या मंचावर प्रमुख पदाधिकाऱ्यांना प्रवेश द्यायचं ठरवलं तर 50 पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. त्याच्यामध्ये माजी नगराध्यक्षा उज्ज्वलाताई असतील, सुजित कांबळे असतील, विवेक केरूरकर असतील, अशा कितीतरी नावाचा उल्लेख पदमवार सावकारांच्या सोबत सगळ्यांनी प्रवेश केला. ग्रामीण भागातलं नेतृत्व आमचे व्यंकटराव पाटील गुजरीकर असतील, अशा सगळ्या मंडळींनी मोठ्या प्रमाणावर प्रवेश केलेला आहे. आणि मला खात्री आहे, तुम्ही जर अशा पद्धतीने राहिला तर देगलूर नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. वातावरण बदलत आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांना मानणारा, त्याच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे सगळेजण मोठ्या प्रमाणावर बघतायत. नांदेडमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी प्रवेश केला, नांदेडमध्ये आमच्या दलित बांधवांनी प्रवेश केला, नांदेडमध्ये बहुजन समाजाच्या मंडळींनी प्रवेश केला. तीच प्रवेशाची मालिका देगलूरपर्यंत आली आणि देगलूरपर्यंत आणखी पुढे होणार आहे. मी दादांना